कारंजा ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या खेरडा कामरगाव मार्गावर 9 फेब्रुवारी रोजी परभणी येथील रंगराव विठ्ठलराव नवगिरे हे आपल्या पत्नीसह परभणी येथून अमरावती येथे आपल्या चारचाकी वाहनाने खरेदी करण्यासाठी जात असताना खेरडा कामरगाव मार्गावर गाडी उभी करून एका शेतात जेवण करण्यास बसले व जेवण करून परत आल्यावर आपल्या कारमधील पिशवीतून 1,98,000 रुपये चोरी गेल्याचे निदर्शनास आले. घडलेल्या प्रकारामुळे परभणी येथील रहिवासी असलेले दाम्पत्य कारंजा ग्रामीण पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल करण्यास आले व घडलेली हकीकत सांगितली. दाखल केलेल्या तक्रारीवरून कारंजा ग्रामीण पोलीस स्टेशन यांनी अज्ञात इसमाविरुद्ध अपराध क्रमांक 66/22 कलम 379 भारतीय दंड विधानाअंतर्गत गुन्हा दाखल करून तपास मोहिमेला गती देत घटनास्थळ गाठले व माहितीच्या आधारावर एकूण 8 संशयितांना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता पैशाने गुराखी असलेला सुधाकर उकंडा कांबळे वय 25 वर्ष राहणार खेरडा याने वरील गुन्ह्याची कबुली देऊन आपल्या खेरडा येथील राहत्या घरी ठेवलेले 1,98,000 रुपये परत दिले. अशा पद्धतीने कारंजा ग्रामीण पोलिसांनी अवघ्या 6 तासात तपास करून चोरी गेलेली रक्कम परत मिळवून दिली. त्यामुळे परभणी येथील रहिवासी असलेले दाम्पत्य यांनी कारंजा ग्रामीण पोलिसांचे आभार व्यक्त केले आहे. सदर गुन्ह्याचा तपास वाशिम जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंह तसेच अप्पर पोलीस अधीक्षक भामरे, उपविभागीय पोलीस अधिकारी पांडे यांच्या मार्गदर्शनाखाली व कारंजा ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार गजानन धनदर यांच्या नेतृत्वात योगेश किंगळे, धनराज पवार, चंदन वानखडे, महेंद्रसिंग रजोदिया, सतीश जाधव, उमेश चव्हाण, फिरोज भुरेवाले यांनी केला आहे. अक्षय लोटे, Vidarbha News, कारंजा लाड.